फक्त हा एक नंबर, एक तास आणि एका तासात होणारा चमत्कार. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल रेमेडी. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक एंजल नंबर देणार आहे. हा एंजल नंबर तुमच्या आयुष्यातील दुरावलेल्या व्यक्तीला जवळ आणण्यासाठी तुम्हाला यूज करायचा आहे. जसं की बघा, संख्याशास्त्र असतं, वास्तुशास्त्र असतं, जसं की ज्योतिषशास्त्र असतं, प्रत्येक शास्त्रानुसार आपण काही उपाय करत असतो. तसंच जे संख्याशास्त्र आहे, या संख्याशास्त्रातील योग्य संख्यांचा, योग्य एंजल नंबरचा जर आयुष्यात तुम्ही योग्य पद्धतीने उपयोग केला ना, तर त्याचा आपल्याला असंख्य पटीने लाभ होतो. त्यातीलच एक एंजल नंबर तुम्हाला आता मी देणार आहे किंवा हा एक एंजल नंबर तुम्हाला मी सांगणार आहे. हा एक नंबर तुमचं आयुष्य बदलेल. तुमच्याकडे असणारं जे impression किंवा जे अट्रॅक्शन आहे ते इन्क्रीज करेल. जे लोक तुमच्याशी बोलत नव्हती ती लोक तुमच्याशी बोलायला लागतील. या एंजल नंबरमुळे लोक तुमच्या मागे पुढे फिरायला लागतील, लोक तुमच्याशी बोलण्यासाठी तळमळतील, लोक तुम्हाला भेटण्यासाठी तडफडतील. उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे, जो impression increase करण्यासाठी विशेष महत्त्वाचा आहे. ज्यांच्याही आयुष्यातून आवडती व्यक्ती दूर गेलेली असेल, जे मित्र होते मात्र ते आता शत्रू झाले असेल, त्या शत्रूला पुन्हा मित्र बनण्यासाठी असेल, दूर गेलेल्या प्रत्येक व्यक्तीला जवळ आणण्यासाठी असेल, कामाच्या ठिकाणी जर बॉस बॉसगिरी करत असेल तर ती कुठेतरी थांबवण्यासाठी असेल, समाजात मान सन्मान मिळवण्यासाठी असेल, चार लोकांच्यात बोलत असताना आपल्या बोलण्याची छाप पाडायची असेल किंवा समाजात नाव लौकिक मिळवायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्ही हा एंजल नंबर यूज करू शकता. अत्यंत प्रभावी असणारा हा नंबर तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवेल. आता जास्त वेळ न घेता काय उपाय आहे, कुठला नंबर आहे, कसा वापरायचा आहे हे सगळंच सांगते. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, हा उपाय कुठल्याही दिवसापासून सुरू करू शकतात, कुठल्याही, पण करत असताना तर तुम्हाला सातत्याने म्हणजे कंटिन्यू तुम्हाला 11 दिवस, 21 दिवस किंवा 41 दिवस करायचा आहे. जो टायमिंग आहे उपायाचा तो एकच ठेवायचा आहे. सकाळ तर सकाळ, दुपार तर दुपार आणि सायंकाळ असेल तर सायंकाळ, तिघांपैकी कुठलीही एकच वेळ. सगळ्यात अगोदर तुमच्या घरामध्ये जो दक्षिण भाग, पूर्व भाग असेल किंवा ईशान्य भाग असेल त्या दिशेला तुम्हाला बसायचं आहे.
खुर्चीवर बसा, आसनावर बसा, बेडवर बसा, कुठेही बसा, फक्त या तिघांपैकी कुठल्याही दिशेत बसा. त्याच्यानंतर एक सफेद रंगाचा कागद घ्यायचा. एक सफेद रंगाचा कागद घ्यायचा, निळ्या रंगाचा किंवा लाल रंगाचा एक पेन घ्यायचा, हिरवा पिवळा घेतला तरीही चालेल, फक्त काळा नको. ठीक आहे. एक समोर आपण जिथे बसलेलो आहोत तिथे समोर एक टोप, पातेलं किंवा एक मोठं खोलगट भांडं, ठीक आहे, एक मोठं खोलगट भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं. ठीक आहे, आपण जिथे बसलेलो आहोत तिथे एक भांडं भरून पाणी घ्यायचं. सगळ्यात अगोदर हा जो कागद घेतलेला आहे त्या कागदाच्या वरती एक सर्कल करायचं, म्हणजे एक गोल करायचा आणि त्या गोलमध्ये म्हणजे त्या सर्कलमध्ये आता जो नंबर देतीये हा नंबर लिहायचा. नंबर आहे 35 351135, 35 11 35, 351135, 35 11 35. नीट ऐका, 35 35 11 35, 35 11 35. गोलमध्ये हा तुम्हाला नंबर लिहायचा आहे. नंबर लिहून झाला की त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे लक्षात ठेवा, 35 11 35 हा नंबर तुमचा लिहून झाला की त्याच्यानंतर तुम्ही जर हा उपाय शत्रुपीडेतून मुक्तता मिळवण्यासाठी म्हणजे बॉसच्या त्रासातून जर तुम्ही मुक्तता मिळवण्यासाठी हा उपाय करत असाल तर याच्यात एक चिमूटभर मीठ ठेवायचं आहे. हा उपाय सासूच्या त्रासातून मुक्तता मिळवण्यासाठी करत असाल तर एक चिमूटभर मीठ घालायचं आहे. म्हणजे त्रासातून, शत्रुपीडेतून, शत्रूंपासून मुक्तता मिळवण्यासाठी, शत्रूला शांत करण्यासाठी, शत्रूला मित्र बनवण्यासाठी हा उपाय करताय तर मीठ घालायचं आहे. आणि जर आपल्यापासून दुरावलेल्या व्यक्तीला जवळ आणण्यासाठी हा उपाय करत असाल तर यामध्ये साखर घालायची. समजा हा उपाय मी पतीसाठी करते, पतीला जवळ आणण्यासाठी करते, भावाला जवळ आणण्यासाठी करते, मैत्रिणींनी कॉल करावा म्हणून करते, किंवा माझं आणि माझ्या आईचं रिलेशन चांगलं असावं म्हणून मी हा उपाय करते, किंवा लांब गेलेल्या व्यक्तीला जर खेचण्यासाठी, लांब गेलेल्या व्यक्तीला जवळ आणण्यासाठी, समाजात नाव लौकिक मिळवण्यासाठी हा उपाय करत असाल तर साखर ठेवायची. शत्रुपेढेपासून फक्त कोणाच्या तरी जाचातून त्रासातून मुक्तता मिळवायची असेल तर मीठ, आणि जर रिलेशन गोड करायचं असेल तर साखर. ठीक आहे, हे ठेवलं की त्याच्यानंतर याची एक घडी करायची, याची अशी एक घडी करायची आणि आपल्या दोनही हातांमध्ये ही घडी दाबून ठेवायची. समजा हा उपाय शत्रूतून मुक्तता मिळवण्यासाठी, बॉसाच्या त्रासातून, ज्याला आपण म्हणतो की बॉस आहे जो खूप त्रास देतोय त्याच्या त्रासातून मुक्त होण्यासाठी किंवा ज्याच्या जाचातून मुक्तता मिळवण्यासाठी हा उपाय करत असाल तर तुम्हाला तुमच्या डोळ्यांच्या समोर म्हणजे डोळे बंद करून डोळ्यांच्या समोर एक चित्र उभं करायचं आहे की माझा बॉस माझ्याशी खूप चांगला बघत आहे, आता आमचं सगळं काही चांगलं चालू आहे, माझं आणि माझ्या बॉसचं जे रिलेशन आहे ते खूप चांगलं झालेलं आहे आणि मी माझ्या कामाच्या ठिकाणी खूप खुश आहे.
ठीक आहे, असं मनात फील करायचं, पूर्ण ते चित्र डोळ्यासमोर आणायचं. त्याच्यानंतर 35 11 35 35 11 35 35 11 35 हा नंबर 51 वेळा म्हणायचा आणि त्याच्यानंतर हा जो कागद आहे तो समोर असणारे जे पाणी आहे त्या पाण्यात टाकायचा. हा नंबर म्हणजे हा कागद त्या मिठासकट असेल किंवा साखरेसकट असेल त्यात टाकायचा आणि त्याच्यानंतर स्वच्छ असे त्यामध्ये हात धुवायचे. ठीक आहे, स्वच्छ हात धुवायचे. हे भांडं घराच्या बाहेर घेऊन जायचं आणि कुठल्याही एका झाडाला ते पाणी घालून द्यायचं. तो कागद जो असेल तो कागद पण त्याच्यामध्ये तिथेच तो टाकून द्यायचा. समजा हा उपाय तुम्ही पतीला आपल्याजवळ आणण्यासाठी किंवा पतीचं आणि आपलं रिलेशन चांगलं करण्यासाठी करत असाल तर तुम्हाला हा कागद असा हातात धरून म्हणायचा आहे की माझं आणि माझ्या पतीचं खूप चांगलं चालू आहे, माझा पती माझ्यावर खूप प्रेम करत आहे, माझी खूप काळजी घेत आहे, आता आमचं सगळं व्यवस्थित आहे. असं म्हटल्यानंतर 35 11 35 35 11 35 35 11 35 35 11 35 हा नंबर म्हणायचा आणि हा कागद त्या पाण्यात घालायचा आणि संपूर्ण हात असे स्वच्छ त्याच्यात धुवायचे आणि हे भांडं घेऊन बाहेर जायचं आणि झाडाला पाणी घालून आतमध्ये यायचं. हा उपाय कमीत कमी 11 दिवस, 21 दिवस किंवा 41 दिवस करा. या दिवसांमध्ये तुमचे बिघडलेले रिलेशन व्यवस्थित होतील. हा एंजल नंबर कमालीचा कमाल करेल, तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवेल, दूर गेलेल्या नात्याला परत आणेल. हा एंजल नंबर तुमच्या आयुष्यात रुसलेल्या, दुःखी झालेल्या किंवा तुमच्यापासून दूर असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला तुमच्या आयुष्यात परत आणेल. अत्यंत प्रभावी असणारा हा उपाय आहे. जितक्या पॉझिटिव्हिटीने कराल तितक्या लवकर याचा लाभ होईल. आवर्जून करा. खूप कमेंट्स असतात, खूप वेळा असं होतं की सासूच नीट वागत नाही, नवराच नीट वागत नाही. आपल्याला वाटतं सगळ्यांनी नीट असावं, नीट राहावं, पण बऱ्याच वेळा मनाविरुद्ध घडतं. ज्यांच्याही आयुष्यात अशा काही समस्या असतील तर त्यांनीही रेमेडीज हा उपाय आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.